नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव द्यावे या मागणीला प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांकडून जोरदार पाठिंबा मिळत असून लढ्याची ठिणगी पुन्हा पेटली आहे. रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता नांदगाव येथील निसर्ग ढाबा येथे दि.बा. पाटील साहेबांची साथ, डोंगरावरील प्रकल्पग्रस्तांची हाक या जनजागृती मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचा विजय असो अशा घोषणांनी वातावरण भारावून गेले. यावेळी बोलताना विजय शिरढोणकर म्हणाले की 2008 साली विमानतळाची घोषणा झाल्यापासून मी पहिल्यांदा दि.बा. पाटील यांचे नाव देण्याची मागणी केली होती. आमच्या घरादाराचा त्याग करून आम्ही देशाच्या प्रगतीसाठी बलिदान दिले आहे. महाराष्ट्र सरकारने हा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला आहे, मात्र 2 वर्षांपासून तो प्रलंबित आहे. गोव्यातील नवीन विमानतळाला नाव देण्यात आले, मग आमच्या जनभावनांचा आदर का होत नाही? विमानतळ सुरू करण्याआधीच त्याला दि.बा. पाटील यांचे नाव द्यावे ही आमची ठाम भूमिका असल्याचे त्यांनी मत मांडले. या मागणीला शेकाप नेते राजेंद्र पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपनेते बबनदादा पाटील, काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष भावनाताई घाणेकर, माजी आमदार मनोहर भोईर, माजी आमदार बाळाराम पाटील, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, अखिल भारतीय शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नाथा पाटील तसेच सचिन केणी, प्रदीप म्हात्रे, मोहन घरत यांच्यासह परिसरातील हजारो ग्रामस्थांचा पाठिंबा लागला. ग्रामस्थांनी युद्ध जिंकेपर्यंत लढायचे असते या निर्धाराने विमानतळाच्या नावासाठीचा संघर्ष सुरू ठेवण्याची घोषणा यावेळी करण्यात आली.
दि.बा. पाटील साहेबांचा
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
कोण म्हणतंय देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा. पाटील साहेबांचं नाव
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
नवी मुंबई.
मी विजय शांताई नामदेव शिरढोणकर आपल्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो की नवीन होणारं विमानतळ आहे हे 2008 साली पहिल्यांदा मी भूमिका मांडली होती की आमची घरादारं आम्ही तेव्हाच सोडू, त्या घरादारांचा आम्ही त्याग करू, देशासाठी त्याग करू, फक्त आणि फक्त या विमानतळा नाव लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचं मिळालं पाहिजे. आणि ही भूमिका ही महाराष्ट्र सरकारने पण मान्य केली आणि तो प्रस्ताव पाठवला केंद्र सरकारकडे. त्याला 2 वर्ष झाली, 2 वर्ष धुळकात तो पडलेला आहे. म्हणून माझी याद्वारे तुम्हाला पंतप्रधानांना मागणी आहे की तो प्रस्ताव का अजून धुळकात पडला आहे? अहो तुम्हीच दिलात ना का? तुमचे जी मंडळी आहेत ती सांगतात, तुमच्या इथले प्रतिनिधी का विमानतळ सुरू झाल्यानंतर नाव देण्यात येते. त्यांचं विधान मी तिथं चुकीचं ठरवतोय, कारण विमानतळ हे काँग्रेसच्या कालावधीत काय झालं ते जाऊ दे, भारतीय जनता पार्टीच्या कालावधीत गोवा राज्यात, महाराष्ट्र सरकारच्या बाजूचं गोवा राज्य आहे, तिथं नवीन जेव्हा विमानतळ सुरू झालं ते विमानतळाला नाव दिलं मोपा विमानतळ मनोहर पर्रीकरांचं मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. ते कधी दिलं? ते दिलं ते 11 डिसेंबर 2022 रोजी घोषणा केली त्याची. पण प्रत्यक्ष त्या दिवशी उड्डाण झाला का? तर बिलकुल नाही.
प्रत्यक्ष विमानाचं उड्डाण झालं 5 जानेवारी 2023ला पहिला इंडिगोचा विमान उडला. अहो मग विमानतळ सुरू करण्यापूर्वी जर गोवा राज्यामध्ये मनोहर पर्रिकरांचं नाव देता येतं, अत्यंत चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं, आम्ही यांचं अभिनंदन करतो की तुम्ही खूप चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं. त्याचप्रमाणे आमची जनभावना आहे की इथं दि.बा. पाटील साहेबांचं नाव मिळालं पाहिजे, पण ते विमानतळ सुरू करण्यापूर्वी मिळालं पाहिजे. आता यांचं विमानतळ सुरू कधी होते? 2017 साली माझ्या स्वतःच्या सातबारा असलेल्या माझ्या वडिलांच्या नावे नामदेव पांडुरंग शिरडोणकर, योगायोग असा की तिथेच विमानतळाचं उद्घाटन झाला, पण पंतप्रधानांनी तिथं घोषणा केली की 2019ला विमान होणार आहे, तो का झाला नाही, आज 2025 आहे. जानेवारीत घोषणा केली का आत्ता होईल, त्याच्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, आता मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी सांगितलं का ऑगस्टच्या एंडला होणार आहे. अहो आम्ही वाट बघत होतो का 15 ऑगस्टला तरी सुरुवात करतील, पण ते काही त्यांना करता आलं नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की विमानतळाची घाई करू नका, विमानतळ हे काही अजून तयार झाले नाही, उगाचच आपलं काहीतरी करायचं आणि त्याचा कामाचा दर्जा घसरवायचा. विमानतळ सुरू करताना ह्या विमानतळाचा आंतरराष्ट्रीय असं विमानतळ आहे, तर आंतरराष्ट्रीय दर्जाचा तो विमानतळ असला पाहिजे. बघा आजूबाजूला जाऊन चला किती खड्डे पडलेले आहेत रस्त्यामध्ये, काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे. अहो येणारा फॉरेनर आहे, परदेशी पाहुणा आहे, तो काय येईल आणि काय तिथं धाब्यावर बसेल जेवायला, तो जाईल तो 5 स्टार हॉटेलमध्ये जाईल. तिथं 5 स्टार हॉटेल नको, तिथं मेट्रो नको, तिथं जो कोस्टल रोड आहे तो अजून तयार झाला नाही. याचा अर्थ विमानतळ हा पूर्णपणे तयार झालेला नाही. विमानतळ पूर्ण करायचं असेल तर त्यांना जे विमानतळ जे तयार करायचं आहे तर त्याचा तयार करण्यासाठी मी पंतप्रधानांना याद्वारे सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा वाढदिवस आहे 17 सप्टेंबर रोजी, त्या वाढदिवसा दिवशी तुम्ही घोषणा करा किंवा अटलजींच्या वाढदिवसाच्या दिवशी घोषणा करा, त्यांचा वाढदिवस आहे 25 डिसेंबर, पण ज्या दिवशी घोषणा कराल त्या दिवशी विमान उडवू नका.